नमस्कार, आज आपण सकाळच्या काही झटपट होणारी jwarichi aamboli बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी यामध्ये घालायचं. चवीनुसार मीठ. हे चांगलं हलवून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचं. हे छान असं बॅटर तयार झालं आहे इडलीच्या बॅटरसारखं. तर हे आता आपण इन्स्टंट करतोय, त्यामुळे यामध्ये मी थोडा सोडा घातला. सोडा घालून छान मिक्स करायचं. तर बघू शकता, तर तव्याला मी तेल लावून घेतलं आहे. त्यावर हे हलक्या हाताने पसरवायचं. छान जाळी पडते याला. झाकण ठेवून एक अर्धा मिनिटे फक्त शिजवून घ्यायचं. बघू शकतो मस्त छान तयार आहे. याला दोन्ही बाजूनी भाजायची गरज नाही, एकाच बाजूनी भाजलं तरी होतं. एकदम नरम मऊ लुसलुशीत असं आंबोळी तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.